नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा व तसेच जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती औसा या ठिकाणी आज आवक पंचवीसशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळकोट, आवक तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्धा वक्कल चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.